नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे शेतकऱ्यांसाठी जी नमो शेतकरी महासन्मान योजना चालवली जाते, ज्यामध्ये त्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात, त्याचा चौथा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये हे आता नुकतेच परळीमध्ये झालेल्या कार्यक्रमात वितरित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले कृषी मंत्री आणि केंद्राचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान सिंग चौहान साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्ते लाईव्ह कार्यक्रमात हा चौथा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये आता नुकतेच वितरित करण्यात आले. आता तुम्ही तुमचे चेक करू शकता की तुम्हाला ते दोन हजार रुपये मिळालेले आहेत का नाही, तुमच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत का नाही, ते तुम्ही चेक करून घ्या. आणि हा कार्यक्रम तुम्ही आता बघू शकता, आत्ताच नुकता हा कार्यक्रम हा पार पडला आहे.
मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता ऑनलाईन रिमोट कळ दाबून वितरित करावा. सहर्ष आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब.